शिक्षक हे शाळेतील फळ्यावर अध्यापन करून विद्यार्थ्यांना विद्यार्जन करीत असल्याचं आपल्या सर्वांना ज्ञात आहे. मात्र आता फळ्यावरचे अध्यापन कृतीतून थेट शाळेच्या पटांगणावर होत असल्याची आगळीवेगळी संकल्पना यवतमाळच्या घाटंजी तालुक्यातील पांढुर्णा खुर्द येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळेमध्ये पाहावयास मिळाली. या शाळेचे उपक्रमशील शिक्षक प्रशांत गवळी यांच्या संकल्पनेतून हा आगळा वेगळा अध्यापनाचा उपक्रम प्रत्यक्षात अंमलात आणला गेला आहे. अध्ययन साध्य करण्यासाठी, ज्ञान चिरकाल स्मरणात राहण्यासाठी हा उपक्रम महत्त्वपूर्ण ठरणार आहे. गवळी यांच्या या उपक्रमाला शाळेचे मुख्याध्यापक राजेश शहाडे, शिक्षक रवींद्र वावर, राहुल गोलाईत, साधना मामिडवार, कविता मस्के आणि अर्चना झाडे यांनी सहकार्य केलं. सूर्यमाला व विश्वाची माहिती कृतीयुक्त अध्यापनातून शाळेच्या विद्यार्थिनींनी दिली. पाहुयात कृतीयुक्त अध्यापनाची एक झलक.
याच्या केंद्रस्थानी असलेला सूर्य हा पिवळ्या रंगाचा तारा आहे. सूर्याच्या पृष्ठभागाचे तापमान सुमारे सहा हजार अंश सेल्सिअस इतके आहे. सूर्य आकाराने एवढा मोठा आहे की त्यामध्ये पृथ्वी एवढे तेरा लाख ग्रह सहज समावू शकतो. आज मी तुम्हाला बुध या ग्रहाविषयी माहिती सांगणार आहे. सूर्याच्या सर्वात जवळचा ग्रह बुध आहे. या ग्रहावरती ज्वालामुखीच्या निर उल्कापातामुळे ज्वालामुखीच्या निर्माण झालेले खड्डे पाहायला मिळतात. हा सर्वात वेगवान ग्रह आहे.
मी तुम्हाला शुक्र या ग्रहाबद्दल माहिती सांगणार आहोत. शुक्र सूर्यमालेतील सर्वात तेजस्वी ग्रह आहे. सामान्य सूर्योदयाच्या आधी पूर्व दिशेस व सूर्य सूर्यास्तानंतर पश्चिम दिशेस पाहावयास पाहावयास मिळतो. शुक्र शुक्र स्वतःभोवती पूर्वेकडून पश्चिमेकडे फिरतो. शुक्र हा सर्वात तप्त ग्रह आहे.
मला पृथ्वी या ग्रहाबद्दल माहिती सांगणार आहे. पृथ्वी सूर्यमालेतील तिसरा ग्रह आहे. पृथ्वीशिवाय इतर कुठल्याही ग्रहावर जीवसृष्टी नाही. पृथ्वी स्वतः चुंबक असल्याने पृथ्वीभोवती चुंबकीय क्षेत्र आहे. या चुंबकीय क्षेत्रामुळे सूर्यापासून येणारी हानिकारक किरण पृथ्वीच्या ध्रुवीय क्षेत्राकडे वळतात.
मंगळ मंगळ हा सूर्यमालेतील चौथा ग्रह आहे. मंगळावरील मातीत लोह असल्याने त्याचा रंग लालसर दिसतो, म्हणून त्याला लाल ग्रह असेही म्हणतात.
सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह म्हणजे गुरु. गुरुमध्ये सुमारे तेराशे सत्त्याण्णव पृथ्वी सहज मावतात, इतका तो मोठा आहे. गुरु ग्रहावर प्रच प्रचंड वादळे होत असल्याने त्यास वादळी ग्रह म्हणतात.
या ग्रहाविषयी माहिती सांगणार आहोत. सूर्यमालेतील सहावा ग्रह व गुरु ग्रहानंतर सर्वात मोठा आहे. शनी एक वैशिष्ट्यपूर्ण ग्रह आहे, कारण त्याच्या भोवती कडी आहे. त्याचे वस्तुमान पृथ्वीच्या पंच्याण्णव पट असतानाही त्याची घनता खूप कमी आहे. समजा एका समुद्रामध्ये जर शनी ग्रह टाकला तर तो चक्क तरंगू शकेल.
तुम्हाला युरेनस या ग्रहाविषयी माहिती सांगणार आहे. युरेनस हा सूर्यमालेतील सातवा ग्रह आहे. युरेनस या ग्रहाला दुर्बिणीशिवाय पाहता येत नाही.
माहिती सांगणार आहोत. नेपच्यून.
सूर्यमालेतील सात आठवा ग्रह आहे. नेपच्यूनवरील एक ऋतू सुमारे एकशे तीस वर्षाचा असतो. या ग्रहावर अतिशय वेगवान वारे वाहतात.